जय खानदेश मंडळी, ते स्वागत छे तुमनं आपल्या यूट्यूब चॅनल khandeshi Jiva Patil. तर आज ना विषय अशा शे मंडळी, Instagram ना रील्स वायरल कशा कराना, त्यांना ट्रिक काय शेत, मी त्याबद्दल आज तुमले नक्की सांगतो, तर लक्ष देणं ऐका. दखा मंडळी, आपण ज्या रील पोस्ट करतस सगळ्यात मेन राहते रील्समा बॅकग्राऊंड. तुम्ही जेवढं बॅकग्राऊंड क्लिअर लिशात तेवढी तुम्ही रील्स क्लिअर दिसली जाते. उदाहरणार्थ मी दखा बॅक साईडले निम्न झाड लिहिल कसे दखाय राहणार हिरवगार, तर ते एकदम इफेक्टिव्ह, मी एकदम इफेक्टिव्ह दिसी राहिलो. असे तुम्ही बी जवळ बी रील्स काढशात तो असे काहीतरी बॅकग्राऊंड लिहा. आणि हा सगळ्यात मेन पॉइंट म्हणजे मंडळी, आपण डेली व्हिडिओ टाकसू तरच आपलं अकाउंट ग्रो करी. म्हणजे तुम्ही म्हणशात आठ दिवस मा पंधरा दिवस मा मी रील्स टाकसू, तुम्ही तुम्ही ती रील्स कितली जरी भारी टाकशात, कॅमेरामा जरी शूट करून टाकशात तरी ती रील्स व्हायरल होणार नाही. त्यांना कारण तुम्ही डेली बेसिसवर रील्स टाकशात म्हणजे रोज टाकशात तर तुमना अकाउंटला रीच वाढत राहील, लोक तुमना ऑडियन्स तुमना अकाउंट दखानी इच्छा वाढी. आणि काहीतरी हाईड अँड सिल्क ठेवा, म्हणजे आज काय टाक ते लोकेसले अशी आतुरता लागी अशी काहीतरी रील्स टाका. म्हणजे उदाहरणार्थ मी आज रील्स टाकी, आज सहा वाजता टाकी, मी सकाळी सहा वाजता शंभर टक्का रील्स टाकतो, त्यामुळे मला अकाउंटले शंभर टक्का रीच भेटस. आठ दिवस दहा दिवस असा गॅप पडू देऊ नका. जर अकाउंट ग्रो करणं तर डेली रील्स टाका, तुम्ही कशीही टाका पण डेली रील्स टाका, तुमच्या रील्स शंभर टक्का व्हायरल होईल. नेक्स्ट पॉईंट आहे रील्स टाईम. दखा मंडळी, मना जे ऑडियन्स आहे Instagram ते संध्याकाळी सहा वाजता आणि सकाळी नऊ वाजता ऑनलाईन राहतात. मी काय करस, पावणे सहा वाजता रील्स टाकस आणि सकाळी पावणे नऊ वाजता रील्स टाकस. तर तशा तुम्ही बी एक रील्स टाईम परफेक्ट ठेवा, त्या रील्स टाईमले री त्या टाईमले रील्स टाका, तुम्ही बी रील्स नक्की व्हायरल होईल. राहण्या विषय हॅशटॅग ना, बघा मंडळी, हॅशटॅग असे यूज करा की खूप हॅशटॅग पाहिजे असे नाही राहत. हॅशटॅग मोजीन पाच दहाच करा, पण ती जी रील्स आहे ती रील्सले रिलेटेड करा. आता उदाहरणार्थ मी दोस्तीवर काय ते रील्स टाक राहिलो, तर ती रील्सले हॅशटॅग आहेत ना तुम्ही दहाच वापरा, पण त्या हॅशटॅग दोस्तीना रिलेटेड वापरा. उदाहरणार्थ हॅशटॅग यारी, हॅशटॅग दोस्ती, दोस्ती, फ्रेंडशिप, फ्रेंडशिप गोल असे काहीतरी यूज करा. आणि जवळजवळ मन्या रील्स ते सगळ्या खानदेशी भाषामध्ये राहतीस, त्यामुळे मी आपल्या अहिराणी भाषाना गर्व करस, त्यामुळे मी अहिराणीमध्ये रील्स टाकस. मग मना हॅशटॅग काय राहतस, khandeshi reels, khandeshi song, Ahirani, Ahirani boys, असं काहीतरी हॅशटॅग यूज करा. खूप जास्त हॅशटॅगने गरज नाही शे. राहण्या विषय आता तुमना रील्स एडिटिंग ना, ते का मंडळी, रील्स एडिट करणं म्हणजे रील्सना जो जीव रास ना ती एडिटिंग रास. तुम्ही जी एडिटिंग करतास ना एडिटिंगला खूप महत्त्व द्या. म्हणजे उदाहरणार्थ खूप सारा काही एडिट करू नका किंवा खूप सारा कलर कॉम्बिनेशन करू नका. रील्स एडिटना जो व्हिडिओ आहे तो मी नेक्स्ट व्हिडिओ नक्की टाकणार आहे, तो स्पेशल रील्स एडिट करता राही तो व्हिडिओ नक्की दाखवा. राहण्या विषय ते तुमने जी रील्स आहे ती रील्स जी तुम्ही अपलोड करतस स्वतःनी रील्स स्वतः कधीच दखू नका. तुम्ही जर तुम्हीच रील्स स्वतः दखशात ते तुम्हाला अकाउंटना रीच मायनस होस. आणि मेन पॉईंट रास रील्सना व्ह्यू, लाईक किंवा फॉलोअर्स यांना मागे अजिबात लागाना नाही. मेन रास फक्त आपला व्ह्यू. ज्याले व्ह्यू भेटणार ना अकाउंटना रीच वाढणार, अकाउंट एंगेज होत चालस. म्हणजे एक अकाउंट टू दुसरा अकाउंट. उदाहरणार्थ म्हणा अकाउंटना रीच आहे ते एक मिलियन, एक मिलियन रीच आहे आणि जवळजवळ एक लाख पन्नास हजार अकाउंट एंगेजमेंट आहे. म्हणजे मी जी रील्स टाकस ती दीड लाख लोकेसना अकाउंटले शंभर टक्का जास्त, ते म्हणजे ऑडियन्स दाखस तेवढा व्ह्यू मला भेटतस. म्हणजे मग सगळ्यात मेन पॉईंट रास व्ह्यू. आणि आपण एक चूक काय करतस, आपण जे रील्स टाकी ना आपलीच रील्स आपण स्वतः दुसऱ्याला शेअर करतस. अशा मूर्खपणा कधीच करू नका. हा सगळ्यात मोठा मायनस पॉईंट आहे. असे जर तुम्ही करशात ते तुम्ही रील्स कधीच व्हायरल होणार नाही. राहना विषय कंटेंट ना नका मंडळी, मी रॅन्डम कंटेंट मा व्हिडिओ बनाडस, म्हणजे दोस्ती, आईबाप, भाऊबंदकी, मित्रमंडळी, लव, सॅड सगळ्या मी रील्स बनाडस. तसे तुम्ही बी कुठला तरी एक कंटेंट चॉईस करू शकतोस किंवा तुमल्या आवडी ते तुम्ही बी रॅन्डम बनाडू शकतोस. पण मेन जे फोकस करस तो आपला रास व्हॉइस. म्हणजे तुम्ही जेवढा मोबाईल चांगला यूज करशाल तेवढं रील्सले तुम्हाला बेटर राहील. उदाहरणार्थ मी ॲपलना फोन वापरास तर म्हणा मा व्हॉइस एकदम क्लिअर येस. तसे तुमले बी जर चांगला फोन वापरता येते नक्की वापरा. आणि मेन पॉईंट आहे व्हॉइस. व्हॉइस कंटेंट एकदम परफेक्ट पाहिजे. व्हॉइस परफेक्ट राही ना तुम्हाला व्हिडिओले शंभर टक्का लाईक येईल, शंभर टक्का व्ह्यू येईल. तर मग मंडळी हे मी सांगेल ट्रिक यूज करा आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओले व्हायरल करा. चला, जय खानदेश.